नमस्कार, मी संगीता. संगीता किचनमध्ये तुमचं मैत्रीण अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपल्याला काय बनवायचं आहे. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तरी काहींचा विश्वास नसेल हे खरंच अर्धा लिटर आहे काय. मी अगदी मोजून मापून तुम्हाला दाखवणार आहे आणि मोजून मापूनच आपण हे दूध यूज करायचे बरं का. हे बघा, आता इथं मी गॅसवर दूध ठेवलेलं आहे आणि अगदीच कोमट, आपलं बोट बुडून असं पद्धतीने आपल्याला हे कोमट करायचे. चला, द दूध तर झालं आहे कोमट. आता मी इथं घेतलं आहे डबा. आता ह्या डब्यात काय करायचे, डबा तर मांडला आहे आपण, त्याच्यामध्ये बघा आता इथं तांब्या घेतला आहे आणि मी तांब्याने अगदी अर्धा लिटरचा तांब्या आहे तो मोजून याच्यात दूध ओतणार आहे. फक्त अर्धा लिटरच, याच्यावरती जास्तही नाही कमीही नाही. हे बघा, कारण की त्या डब्यात अर्धा लिटर दूध अगदीच बरोबर बसतं आणि ते बी म्हशीचं दूध आहे कोरं. आपण याच्यात आता टाकून देऊया. हे बघा, कोमट दूध, कोमट दूध म्हणतात ना, डब्यात ओतून घेतलेलं आहे. चला, आता अजून काय टाकायचे ह्या दुधात. आणि हा पदार्थ सर्व महिलांना खूप अगदीच आवडतो बरं का. आता याच्यात टाकते एक चमचा मोरवण. चला, आता थोडंसं हलवून घेऊया आपण, जास्त बी हलवायचं नाही आहे बरं का, जास्त हलवायचं नाही. आता ते टाकलं, आता लावून घेऊया आपण झाकण. मैत्रिणी, व्हिडिओ छोटा आहे, खूप छान आहे बघा. आणि तुम्ही कशा पद्धती करता हे सुद्धा पहा. हे बघा, आता मी इथे एक कपडा घेतला आहे. ह्या कपड्यात आपल्याला घ्यायचा आहे तो डबा बांधून. आता मी हा पूर्ण डबा असा बांधून घेणार आहे बरं का. आणि आत्ता बांधून ठेवला की तो उद्या सकाळीच पाहणार आहे, त्याच्यामुळं हा डबा पॅक मी बांधून ठेवणार. कारण की पहा बरं, उपवासाचे दिवस चालू आहे आणि मग काहीतरी तोंडाला चव येण्यासाठी पाहिजेच ना, म्हणून हा खास पदार्थ अगदी सर्व महिलांसाठी आहे बरं का. चला, आता दुसरा दिवस, आता आपण त्याला खोलूया. दुसरा दिवस तर उगवला आहे. चला खोलून पाहूया मग आपलं दही हे कसं झालं आहे. मग सांगा बरं, दही कोणाला कोणाला आवडतं? अहो सगळ्यांनाच आवडतं दही खायला, ते बी म्हशीचं एकदम घट्ट असं दही. चला बघा, दही तर झालं आहे बघा, डबा वाकडा केला तरीही घसरत नाही, एवढं खास दही झालं आहे. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते बरं का. आपण एका वाटीत अगदी ते छान दही असं काढून दाखवूया आणि पाहता पाहताच पाणी सुटतं बघा, किती सुंदर दही झालं आहे. अगदी म्हणतात ना एकदम कडक असं दही झालं आहे. आता एक वाटी घेते मी. हे बघा किती छान झालं आहे. अगदी मी हातही लावून तुम्हाला दाखवते, त्या वाटीत आपण हे दही काढून घेतले. पहा बरं किती मस्त दही. आणि मग असं खिचडीबरोबर, उपवासाच्या भाकरीबरोबर खायला किती छान आहे. आणि म्हणतात ना तोंडाला बी अगदी चव येते अशी मस्त. हे बघा मैत्रिणी, किती छान दही झालं आहे. मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.